नमस्कार मित्रांनो, आपल्या कपाशीचं पूर्णपणे गळफांदे कट करायचं काम झालेलं आहे. आता पाणी चालू केलं आहे आपण, बघू शकता प्लॉट अजून 2 महिन्याचा नाही झाला. 7 जूनची लागवड आहे, 7 ऑगस्टला 2 महिने कंप्लीट होतील. आता याला आपण पाणी देऊन तिसरी फवारणी घेणार आहे. बोंडाळीसाठी मावा तर नाहीच आहे, बोंडाळीसाठी बुरशीनाशक अजून आपण वापरेल नाही एक बी, पण आता मोठाले पाऊस होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे एक बुरशीनाशक घेणार आहे. बघू शकता प्लॉट गळफांदी कट केल्यामुळे पूर्ण मध्ये अंतर चाललं आहे. अजून एक 7-8 दिवसांनी आपण शेंडा खुडणार आहे. 2.5-3 फुटापर्यंत हाईट झाली आहे. एक 3.5 फुटाच्या आतच ठेवणार आहे आपण, जास्त वर नाही जाऊन देणार. बघू शकता गळफांदी कट केल्यामुळं मध्ये पूर्ण स्पेस आहे. आणि आता ही झाडं आहे असेच वर वाढणार. फळफांद्याचा आता इथं एंड झालेला आहे, बघू शकता फळफांद्या इदोरच जास्तीत जास्त इदोर आहे. अजून 3.5 फूट झाल्यावर शेंडा कट करणार आणि 5-7 दिवसानंतर आपण एक खालचे पानंसुद्धा कट करणार मोठाले. ही खालचे पानं कट करणार जेणेकरून जास्त सूर्यप्रकाश भेटेल, हवा खेळती राहील. बघू शकता चांगल्या प्रकारे पाते धारणा झालेली आहे.